राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
सांगोल्यात कोळा येथे मानवता दिनानिमित्त पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांचा सत्कार संपन्न झालाय. सांगोला तालुक्यात कोळा येथे मानवता दिनानिमित्त पोलीस निरीक्षक विनोद घुगे साहेब यांचा सार्वजनिक मानव अधिकारी संघटनेच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आलाय. समाजात मानवतेचं मूल्य जपणारे, नागरिकांशी संवेदनशीलतेने वागणारे आणि कायदा सुव्यवस्था राखताना मानवी दृष्टिकोन ठेवणारे अधिकारी म्हणून त्यांचा हा सत्कार करण्यात आलाय. या निमित्ताने पोलीस निरीक्षक विनोद घुगे साहेब यांनी कोळा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि विहारास भेट देऊन पाहणी केली आहे. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींना अभिवादन करून सामाजिक न्याय, समता आणि बंधुतेच्या विचारांना आदरांजली वाहिली आहे. बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजात शांतता, समन्वय आणि कायद्यांचे राज्य अधिक मजबूत करण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहू, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. विहारामध्ये असलेल्या मोठ्या व प्रशस्त लायब्ररीलाही त्यांनी भेट दिली. या लायब्ररीमध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधलाय. विद्यार्थ्यांच्या अडचणी, अभ्यास पद्धती, स्पर्धा परीक्षेमधील संधी व शिस्तीचे महत्त्व यावर त्यांनी मार्गदर्शन केलंय. विद्यार्थ्यांनी ध्येय स्पष्ट ठेवून सातत्याने मेहनत केली तर यश निश्चित मिळेल. भविष्यात पुन्हा एकदा हे येऊन सविस्तर चर्चा करू, असं आश्वासन त्यांनी विद्यार्थ्यांना दिले. या कार्यक्रमावेळी सार्वभौतिक मानव अधिकारी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मानवता दिनानिमित्त झालेला हा सत्कार आणि सामाजिक उपक्रम उपस्थितांमध्ये सकारात्मक संदेश देणारा ठरला.